स्वतः स्तनाची तपासणी कशी करायची? खरंच असे करता येते म्हणजे स्वतः स्वतःच्या स्तनाची तपासणी करणे. कॅन्सर तज्ज्ञांच्या मते घरच्या घरी अत्यंत सोप्या पद्धतीने काही मिनिटात महिला पुरुष तपासणी करू शकतात. म्हणजे स्तनामध्ये अचानक बदल झाला का, स्तनामध्ये काय वेगळेपणा आहे का, याची तपासणी करणे म्हणजे स्वतःच्या आपल्या स्तनाची परीक्ष पाहणी करणे होय. भारतात महिलांमध्ये प्रामुख्याने आढळून येतो तो स्तनाचा कॅन्सर. भारतात गेल्या वीस वर्षातील स्तनाच्या कॅन्सरने ग्रस्त महिलांची संख्या वाढ वाढते. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या माहितीनुसार भारतातील एकूण कॅन्सरग्रस्त महिलांच्या संख्येत ब्रेस्ट कॅन्सरचे प्रमाण पंचवीस ते तीस टक्के आहे. वीस ते चाळीस वयोगटातील महिलांमध्ये स्तनाच्या कॅन्सरचे प्रमाण वाढते. या मुला मुली आणि महिलांनी स्वतःच्या स्तनाची तपासणी कशी करायची ते माहीत नाही. कॅन्सरच्या लवकर निदानासाठी आपण स्वतः तपासणी करणे महत्त्वाचे आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या माहितीप्रमाणे स्वतःच्या स्तनाची तपासणी केल्याने स्तनाच्या कॅन्सरचे निदान लवकर होण्यास मदत मिळ होईल. स्वतःच्या स्तनाची तपासणी केल्याने दोन प्रकार आहेत. आपण आरशासमोर उभं राहून किंवा झोपेतून आपण स्तनाची तपासणी करू शकतो. त्याकरता आपण स्तनांचा आकार, रंग बदलत आहे का ते ते पाहणे, स्तनाचा सूज येणे, स्तन लाल होणे, व्रण आले आहेत का याकडे लक्ष द्या. स्तनाग्रांची निप्पल जागा बदलली आहे का ते पहा. स्तनामध्ये निप्पल आतल्या बाजूस गेले आहे का याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. निप्पलमधून पाणी किंवा रक्त किंवा पिवळ्या रंगाचा पदार्थ येतो का याकडे लक्ष द्या. आपण आपल्या हाताच्या तीन बोटांनी स्तनांच्या वर खाली, डाव्या उजव्या बाजूला, त्यानंतर गोलाकार पद्धतीने पूर्ण स्तनावर हात फिरवून पा पाहावे. आपण तीन बोटांच्या मदतीने काखेत हळूवार दाब द्या. महिलांनी मासिक पाळीनंतर आठव आठवड्याने स्तनाची तपासणी करावी. आपले स्तन सॉफ्ट आणि मऊ असल्यावर करावे, जेणेकरून स्तनांची तपासणी योग्य पद्धतीने होऊ शकते. आपल्या स्तनांच्या तपासणीसाठी पाच मिनिटे वेळ काढा. मासिक पाळी सुरू झालेल्या महिलांनी पाचव्या किंवा सहाव्या दिवशी स्तनाची तपासणी करावी. तसेच मासिक पाळी बंद झालेल्या महिलांनी महिन्यातून एकदा बेस्ट तपासणी क करणे आवश्यक आहे. ब्रेस्ट कॅन्सरची लक्षणे: निपलमधून पाणी येणे किंवा रक्त येणे, स्तन किंवा काखेत कायम दुखत राहणे, निपलची जागा आणि आकार बदलणे, स्तनाच्या आकारात झालेला बदल, स्तनावर गाठ, निपलच्या आजूबाजूला लाल होणे किंवा पुरळ येणे. ब्रेस्ट कॅन्सरपासून वाचवण्यासाठी आपण आहारात काही पदार्थ समावेश करू शकतो. ह्या फळामध्ये व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट, फायबर असले असतात, त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यास मदत मिळत असते. आपण दररोजच्या आहारात ही फळे सामील करून कॅन्सरपासून वाचू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत कर्करोगाचा धोका कमी करण्यासाठी योग्य आहार घेणे महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमच्या आहारामध्ये स्वस्त फळांचा समावेश करू शकता, जे वेगवेगळ्या ऋतूमध्ये येतात. काही फळे कर्करोगापासून वाचवण्यासाठी खूप मदत करत असतात, कारण त्यामध्ये अँटीऑक्सिडंट, फायबर आणि जीवनसत्वे असतात, ज्यामुळे शरीराची प्रति रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. आपण आहारामध्ये कोणकोणत्या फळांचा समावेश करू शकतो ते पाहूया. पेरूमध्ये लायकोपिन नावाचे सत्व मोठ्या प्रमाणात असते. ते आपल्या शरीराला फ्री रॅडिकल्सपासून वाच वाचवण्यास मदत करते आणि कॅन्सरपासून आपल्या शरीराचा बचाव करायला मदत होते. तर तुम्ही आठवड्यातून एकदा नक्की पेरू खा. आपल्या माहीत असेल की संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी असते. आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत होते. संत्र्यातील अँटीऑक्सिडंट कॅन्सरच्या पेशींना शरीरात वाढू देत नाही, कारण त्यामध्ये अँटीऑक्सिडंट, फायबर, जीवनसत्व असते, ज्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यास मदत मिळते. सफरचंदाची माहिती तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टरपासून लांब राहा अशी म्हणच आहे. सफरचंदामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, जे कॅन्सरच्या धोक्यापासून आपलं रक्षण करतात. विशेषतः आतड्यांचा कॅन्सर झाला असेल तर सफरचंद हा उत्तम उपाय आहे. केळ खाल्ल्याने आपल्या अनेक फायदे होतात. ते फक्त वजन वाढवण्यासाठी चांगलं नाही तर कॅन्सरसाठी सुद्धा गुणकारी आहे. केळामध्ये पोटॅशियम आणि व्हिटॅमिन बी सिक्सची मात्रा असते. या यात फायबर असते, जे आपल्या पचनसंस्था स्वच्छ करते आणि पचनसंस्था सुरक्षित ठेवण्यास मदत होते. त्यामुळे आतड्या साफ होत होतात आणि आतड्यांच्या कॅन्सरचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. द्राक्षामध्ये रोझनेरॉटेल नावाचे पॉलिफिनॉल कंपाऊंड असते, ज्यामुळे कर्करोगाविरोधी गुणधर्म असतात. याचे मर्यादित प्रमाणात सेवन केल्याने तुम्ही कर्करोगाचा धोका टाळू शकतो. विशेषतः त्वचेचा कर्करोग आणि आतड्यांचा कर्करोग आणि आतड्यांचा कर्करोग ह्यावर मात करण्याचे गुणकारी आहे. तसेच आपण कॅन्सरपासून वाचवण्यासाठी आपल्या आहारामध्ये ही फळे आवश्यक समावेश करा आणि आपले आरोग्य जपा.